नमस्कार मित्रांनो, आता मोहोळ खायची इच्छा आहे. मोहोळ आता पारवरी आहे बघा, दाखवतो तुम्हाला मोहोळ झूम करून, व्हिडिओ झूम करून दाखवतो. थांबा एक मिनिट, एक मिनिट. दिसलं नाही वाटते तुम्हाला. हे का मोहोळवर आहे, दिसलं का? दिसलं का? दिसलं दिसलं दिसलं. आता हेच खायचं आहे आपल्याला मोहोळ. एक मिनिट, कत्ती आणून या मोहळाच्या मागे लागू. मोहोळ जर चावायचं असलं तर मला चावून पीठ करणार आहे. मोहोळ चावलं नसणार तर चांगलं असलं तर बरं आहे. हां तर काय म्हणा आता लेकराला बाळाला
सरकुरा चावा बिडा गेला नाही कस तर.
चावल नाही, चावल नाही, चांगला आहे. बाला डबा बिबा काय आहे का नाही?
हा चिको डबा आण जाय.
डबा आण.
ठीक आहे, डबा आणला तुला मोबाईल देत नसेल.
हो ते तांब्यान
सरक सरक
सांगून टाकायचं कधी ये.
लेकर नाही कोणी बी नाही टाकला.
काय फास्ट झाल्या हो मायच बा.
मग माणूस हँग डायरेक्ट.
हा हा चावलं तर तुला चावते, मला काय चावते का?
मवळ झाल्या, मवळ मवळ
चाव ना, चाव ना, धर.
डोळा बिळा पडू.
जोरात फुटवायला टाकलं.
मामा व्हिडिओ करायला काय?
हा ना, आडवं करायचं, उभं करायला हिरो.
जरा
अरे चुरूट आणले का काहीतरी?
मवळ झालं ना कधी सांगायचं.
हे खाऊ दे मोळ आणि डबा हे खाय.
व्हिडिओ शूट करायला काय गणेश दादा?
लयच करामती हाव की हो तुम्ही.
हम्म मग घेऊन ये की तांबे आणलास का बे?
व्हिडिओ शूट करायला ते
अरे ते पान घेऊन येणे का रे?
डबा का घेऊन ये, खाऊ सगळेजण, फुटून खराब होते.
डबा नाही हो.
राहू दे
काढा की माझ्या काढा, हाता काढा, हाता काढा.
ते धर, तांब्या धरचाय.
तांब्यामध्ये कसं
त्याचं शूटिंग करा की या झालो म्हणून सांगायचं, मी झालो म्हणून सांगायची होय.
इंस्टाग्रामवर
डब्बा तर काय तर आणखी बे कसं कसं जाते रे सगळं.
त्याला तुम्हाला बोलून द्यायला लागलो.
झाडा झाला मोळ झाला काय झाडा झाला.
ओ मामा, व्हिडिओचं बटनच दाबला नाही तुम्ही.
माशी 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 माशी
दाब दाब नाही की
आता दाबलो.
थोडं सुचते बघा.
दाब दाब
माशी काढा की त्याच्यावरली.
या मित्रांनो मोहोळ खायला आमचं काम आहे भाई.
खाल्लं तर का तुझी सोयरी खून होईल का?
नाही हो, इंस्टाग्रामवर व्हायरल होते.
शिवम, ए शिवम, हा
व्हायरल झालं तर काय होते?
हा, आपल्याला व्हायरल व्हायचं
पोच दे.
फेमस व्हायचं.
काय मग. माझं कान होतं तीन बार माझं करायलीस.
हो, कोण मारलो? कोण मारलं?
हम्म, तर असं आडोच कर.
ए मोबाईल.
हम्म.